नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये, लोकसभेच्या लोकोत्सवामध्ये नवनवीन गोष्टी घडताना आपण बघत आहोत, परंतु यामध्ये काही गोष्टी या भयंकर आश्चर्यकारक आहे आणि अशाच गोष्टी आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर चला सुरू करूया. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या गटामध्ये आता फक्त वेगवेगळे आमदार, खासदार किंवा राजकीय कार्यकर्ते आणि नेतेच नव्हे तर बॉलिवूडच्या कलाकारांची सुद्धा रीघ लागलेली आहे आणि अशातच गोविंदाने एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. खरं तर मुंबईमधून गोविंदाला लोकसभेच्या रिंगणात उतरायचं आहे आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंनी त्यांना घेतलेला आहे. खरं तर या लोकांनी पक्ष वगैरे फोडला, वेगळा केला, परंतु माणसं निवडून आणण्याची ताकद कमी पडते की काय हेच याच्यातून दिसत आहे. आणि हा गोविंदा म्हणजे कोण तर मित्रांनो, दोन हजार चार साली राम नायक जे सलग पाच टर्म खासदार राहिलेले होते, पेट्रोलियम मंत्री होते, अशा पंचवीस वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व गाजवलेल्या, कायद्याचं ज्ञान असलेल्या, शासनाचं ज्ञान असलेल्या या माणसाला गोविंदाने आपल्या पॉप्युलरिटीच्या बेसवरती हरवलं तर खरं, परंतु लोकसभेमध्ये यांचा प्रेझेन्स हा अत्यल्प दिसला. आपल्या भाच्याचे कारनामे सांभाळण्यातच गोविंदाचे पाच वर्ष गेले आणि एक वेळा तर त्याची खासदारकी सलग नव्वद दिवस अब्सेंट राहिल्यामुळे जाण्याची वेळ आली आणि या भाऊला उचलून लोकसभेत नेलं. आता तिथे नेल्यानंतरही गोविंदाने झोपात झोडल्या. आता अशा कलाकारांना खासदार म्हणून निवडून देणं कितपत योग्य आहे हे जनतेने ठरवावं, परंतु या गोविंदाला आता एकनाथ शिंदेच्या गटामध्ये प्रवेश मिळालाय. आता नुसताच गोविंदा नव्हे तर याच्यासोबत आता करिश्मा कपूर आणि करीना कपूर यांची साथ शिंदेंना लाभणार आहे. तर शिंदेच्या स्टार प्रचारकांमध्ये करिश्मा कपूर आणि करीना कपूर हे सुद्धा आता दिसणार आहेत. मग राजकीय नेते, कार्यकर्ते, राजकीय अभ्यासक, समाजसेवक हे लोक करताय काय? कारण या लोकांना जर आता डोक्यावर बसवायचं असेल तर या तळागाळात काम करणाऱ्या लोकांनी करायचं काय? कुठेतरी वेगळ्या क्षेत्रामध्ये पॉप्युलॅरिटी मिळवलेल्या लोकांचा असा उपयोग करणं कितपत योग्य आहे? आणि ही लोक पैशांसाठी कुठलंही काम करू शकता, कुठलंही इन the sense पिक्चरमध्ये काम करताय, मूवीमध्ये काम करताय, ऑर्केस्ट्रामध्ये काम करताय, रियालिटी शो मध्ये काम करताय, सगळीकडे करताय, पण यांना खरोखरच समाजाची नाळ माहिती असते का? यांना समाजाचे प्रश्न माहिती असतात का? हे समाजामध्ये राहतात का? आणि समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या अडचणींचा हे लोक सामना करतात का?
मग हे जर यांचा अभ्यास करत नसतील तर यांच्या नादी लागून मतदान करणं कितपत योग्य ठरेल हे आता जनतेने ठरवायची वेळ आलेली आहे. एकूणच काय तर एकनाथ शिंदेंचा पक्ष आता हा पक्ष नव्हे तर बॉलिवूड कलाकारांचं प्रोडक्शन हाऊस बनलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.